आगामी आषाढीवारी आणि पालखी सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर सुरक्षेच्या उपाययोजना आणि भाविकांच्या सोयीसुविधाचा आढावा घेण्यासाठी आज जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यासनी नागराजन आणि जिल्हा पोलीस अधीक्षक तुषार दोशी यांनी सातारा जिल्ह्यात संयुक्त पाहणी दौरा केला.
आणि पाच फुटातून जातो अश्व बरोबर, दर दोन वर्ष गेला
या दौऱ्यात त्यांनी रस्त्याची स्थिती, निवास व्यवस्था, पाणीपुरवठा, आरोग्य सुविधा तसेच कायदा सुव्यवस्थेची तयारी याबाबत अधिकाऱ्यांकडून माहिती घेतली. विशेषतः नीरा नदीकाठी शाही पादुका स्नानांच्या उपाययोजनासाठी आवश्यक त्या सुरक्षेचा, अ, भाविकांच्या सोयीसुविधा आणि वाहतुकीच्या व्यवस्थेचा सविस्तर आढावा घेतला. त्याचबरोबर जिल्ह्यात सुरू असलेल्या विविध विकास कामांची आणि नागरिकांच्या अडचणींची माहिती घेण्यात आली. स्थानिक प्रशासनाशी संवाद साधत त्यांनी प्रकल्पाची प्रगती तपासली आणि विकास कामामध्ये गती आणण्याचे तसेच नागरिकांच्या सुरक्षेला प्राधान्य देण्याचे स्पष्ट निर्देश दिले.
आणि पाच फुटातून जातो अश्व बरोबर, दर दोन वर्ष गेला की आता
काय म्हणणं आहे सर?
हातात असतो, अश्व तिथपर्यंत जातो.
सात सात फूट करता येईल, दहा फूट
बघू ना काय म्हणतात शेवटी.
उद्योग केला की काय होतं, फोटो खराब होतो आमचा. का ते थोडा, हा थोडं थोडं
सगळं हे करतात. त्याच्यामुळे घट्ट पाण्याची घात भरपूर होते. शेवाळ तर ही गवत काढायचं आपल्याला, पाणी तिकडे उतरत नाही कामगार मिळतात त्यांचं कामगार म्हणजे ते पैसे मागतात जास्त. त्यामुळे आपलं जे आम्ही जे पाणी तुम्हाला म्हणजे आम्हाला बाबा हे वरून द्या, तर एक उद्देश हा खर्च जास्त पहिले रोज करावं लागतं. आणि इरिगेशन आता यंदा पाणी मग सोडून द्या. इरिगेशन काय करतं, दोन दिवस आधी पाणी सोडण्याऐवजी उद्या पालखीची पण आज पाणी सोडतं. मग काय होतं, वरचं शेवाळ पण तिथे येतं. म्हणजे आम्ही जर शेवाळ काढलं तर त्यांनी वरनं पाणी सोडलं की परत शेवाळ येतं. म्हणजे हा त्रास की आम्हाला होतो परत. तर ते त्यांचं नियोजन व्यवस्थित झालं पाहिजे.
काढ ना तुला काही.
आता ते उद्यापासून आता उद्यापासून बघा होईल चालू सगळं.
सात ते आठ सात ते आठ कामगार असतात रोज.
ही ही ताराचा प्रश्न घासावा लागतो शेवाळ सगळं.
ते सेवा प्रश्न काढतात, ती सेल टाकतात, तोडून टाकतात, सगळं निघतं ते.
आता पाण्याचं इथं पुन्हा आपण पोहणारी लोक सुद्धा स्वयंस्वयंसेवक सात सात आहेत सात आहेत.
गावात
परत हे जे आहे सर्प वगैरे असतात, आता सर्पमित्र परत दोन आहेत.
हॅलो.
डॉक्टर
परे कसं नाही काढतो तुम्ही गेल्यापासून ते काढ काढलं ना मॅडम,
कामात आहे.
लास्ट इयर बजेट मागच्या वर्षी किती बजेट दिलं होतं?
आम्हाला किती आम्हाला पुरत नाही आणि आमच्या ग्रामपंचायत लहान, ते आमचं उत्पन्न आम्हाला पुरत नाही. आमचं फक्त तुमच्या की लोड आला म्हणजे आमचं होतं सगळं वांदे.
पन्नास टक्के पंच्याहत्तर हजार त्यांना आपण
नाही, तुमचं उत्पन्न किती आहे?
मॅडम, आपलं किती उत्पन्न?
गावाचं
आठ लाख.
सर मागे सर, मागे सर, मागे सर, सर मागे चल मग.
ते काय काम लाईट बिल जास्त आहे होतंय ना, ते काढायसाठी ट्रॅक्टर सुद्धा करावं लागतं. कारण ते काकडा सगळं ते गोळा करावं लागतं.
चार पाच दिवस अगोदरच आपण आणि पुन्हा परत पुन्हा परत ते अं, पाणी असलं की पुन्हा परत वाहतं, त्यामुळे चार पाच दिवस अगोदर सुरुवात
कलेक्टर सरांच्या स्टँडिंग बॉक्समध्ये काय इश्यू होता?
स्टँडिंग
खाली मोठं
काढून
इरिगेशन मॅडम काय करत नाही, जबाबदार त्यांची आहे, पण ते इरिगेशन काय करत नाही.
म्हणजे आपल्यावरती जिल्हा परिषद म्हणून असं.
हे टोटल सगळं ग्रामपंचायत करावं लागतं. खरी जबाबदारी इरिगेशनची, पण इरिगेशन माणसं नाहीत कामाला. ते इकडे येते.